कौतुकाचं तोंड कुठेही नसेल तरी तुमचं आत्मप्रेम तुमचं मन जिंकू शकतं. आपल्या प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं, सुंदर आणि विशेष असतं. पण जेव्हा आपल्या प्रयत्नांचं, गुणवत्तेचं किंवा कर्तृत्वाचं इतरांकडून कौतुक होत नाही, तेव्हा आपल्यात निराशा, शंका आणि मानसिक थकवा निर्माण होतो. याच वेळी जर आपल्यात स्वतःच्या प्रेमाचं भांडार असेल, तर आपल्याला कोणीही बाहेरून उचलून धरावं लागणार नाही. नंबर 1, बाह्य कौतुकावरील अवलंबन, एक मानसिक सापळा. आपण सर्वजण कौतुकाची अपेक्षा करतो, हे नैसर्गिक आहे. बालपणापासूनच आपल्याला शाबासकीच्या आणि प्रेमाच्या प्रतिक्रिया मिळाल्या की आपल्यात आत्मविश्वास निर्माण होतो. मात्र याच गोष्टीचं टोकाचं रूप म्हणजे बाह्य मान्यतेवर अवलंबून असलेली आत्मकिंमत. जेव्हा आपली स्वतःची किंमत ही इतरांच्या प्रतिसादावर आधारित असते, तेव्हा त्यांनी कौतुक न केल्यास आपल्याला स्वतःबद्दल वाईट वाटायला लागतं. मी काही चुकतोय का? मी पुरेसा चांगला नाही का? असे प्रश्न आपलं मन पोखरू लागतात. अशावेळी आत्मप्रेम हेच आपल्या मानसिक आरोग्याचं बलस्थान ठरू शकतं. नंबर 2, आत्मप्रेम म्हणजे काय? आत्मप्रेम म्हणजे स्वतःला स्वीकृती देणं, स्वतःच्या मर्यादा, चुका आणि क्षमतांचा स्वीकार करणं. हे काही अहंकार नाही, तर स्वतःबद्दल सद्भावना आणि कृतज्ञता बाळगण्याची प्रक्रिया आहे. मानसशास्त्रात याला सेल्फ कम्पॅशन आणि पॉझिटिव्ह सेल्फ रिगार्ड असं म्हटलं जातं. डॉक्टर क्रिस्टिन नेफ यांचं संशोधन सांगतं की जे लोक स्वतःला समजून घेतात, आपल्यावर प्रेम करतात, ते तणावातून लवकर सावरतात, निराशा कमी भोगतात आणि त्यांची मानसिक लवचिकता अधिक चांगली असते. नंबर 3, बाह्य जगात कौतुक नसेल तर काय होऊ शकतं? बाहेरून कौतुक नाही मिळालं की निराशा वाढते. माझे प्रयत्न कुणाला दिसत नाहीत असा विचार त्रास देतो. स्वतःबद्दल शंका निर्माण होते. मी खरंच काहीच करत नाही का? स्पर्धा वाढते. इतरांचं कौतुक झालं की त्यांच्याशी तुलना सुरू होते. मानसिक थकवा येतो. एकटं वाटायला लागतं. प्रयत्न करायची इच्छाही उरत नाही. या सगळ्या अवस्थांमधून आत्मप्रेम आपल्याला सावरण्याचं बळ देतं. नंबर 4, आत्मप्रेम मन जिंकतं कारण हे स्थिर असतं. इतरांचं कौतुक परिस्थितीनुसार कमी जास्त होतं, पण आत्मप्रेम सतत आपल्यासोबत असतं. हे निस्वार्थ असतं, त्यात अपेक्षा नसते. स्वतःवर प्रेम करताना आपण मान्यता, तुलना किंवा शाबासकीच्या गरजा विसरतो. हे कृतीतून प्रकट होतं. जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढतो, आपले निर्णय स्वतःच्या हितासाठी घेतो, तेव्हा मन शांत राहतं. हे आत्मविश्वास देतं. आत्मप्रेम आपल्याला आपले दोष समजून घेऊनही पुढे जाण्याची ताकद देतं. नंबर 5, आत्मप्रेम कसं विकसित करावं? मन मान्य करतं की इतरांनी आपल्याला ओळखलं पाहिजे, पण ते घडत नसेल तर खालील गोष्टी केल्याने आत्मप्रेम वाढू शकतं. स्वतःशी प्रामाणिक संवाद ठेवा. माझं प्रयत्नांवर प्रेम आहे, मी माझ्या क्षमतेप्रमाणे काम करत आहे, असं स्वतःला नियमितपणे सांगा.
यशाच्या छोट्या गोष्टींचं सेलिब्रेशन करा. कौतुक कुणी केलं नाही तरी स्वतःसाठी एक चहा, एक वॉक, एक स्मित हास्य हेच तुमचं आंतरिक सेलिब्रेशन ठरू शकतं. तुलना थांबवा. दुसरं कोणी काही करतंय यापेक्षा मी माझ्या वाटेने प्रगती करतोय याची स्वतःला आठवण करून देत राहा. स्वतःसाठी वेळ द्या. तुमच्या गरजा, विश्रांती, छंद या गोष्टी तुमचं मानसिक पोषण करतात. मनशांतीच्या सवयी अंगी बाणा. ध्यान, लिखाण, व्यायाम, निसर्ग यांचा सहवास तुमचं स्वतःशी नातं घट्ट करतं. नंबर 6. एक उदाहरण. आत्मप्रेमाने घडलेली सकारात्मकता. नीलिमा ही एक मध्यमवर्गीय स्त्री होती, घर आणि कामाच्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेली. तिने अनेक वेळा घरच्यांसाठी काहीतरी केलं, पण कौतुक फारसं मिळालं नाही. सुरुवातीला तिला खूप वाईट वाटायचं, पण नंतर तिने लिहायला सुरुवात केली. रोजच्या दिवसभरात काय केलं, काय शिकली, आज माझ्या आत्मसंतोषाचं काय कारण आहे. हळूहळू तिला कळलं की ती स्वतःलाच ओळखायला लागली आहे. आता इतरांनी शाबासकी दिली नाही तरीही ती स्वतःवर समाधान व्यक्त करत होती. निलिमाचं उदाहरण हे आपल्याला सांगतं की बाह्य कौतुकाचा प्रवास अंतःकरणातल्या आत्मप्रेमात मिसळल्यावरच खरी शांती मिळते. नंबर 7. मानसशास्त्रीय दृष्टिकोन, पॉझिटिव्ह सायकॉलॉजी. पॉझिटिव्ह सायकॉलॉजीमध्ये सांगितलं जातं की वेल बिंग आणि सेल्फ वर्थ या गोष्टी बाह्य जगापेक्षा आपल्या अंतर्मनाशी जोडलेल्या असतात. डॉक्टर मार्टिन सेलिगमन यांनी सांगितलेल्या PERMA मॉडेलमध्ये ए म्हणजे अकॉम्प्लिशमेंट. पण हे केवळ कौतुकाच्या माध्यमातून नाही, तर स्वतःचीच प्रगती ओळखणं आणि स्वीकारणं यावर आधारित आहे. नंबर 8. आत्मप्रेम हे मानसिक आरोग्याचं रुटीन आहे. जसं आपण दररोज दात घासतो, आंघोळ करतो, तसंच रोज स्वतःला सकारात्मक शब्दात भेटणं हे आत्मप्रेमाचं रुटीन असायला हवं. मी प्रयत्नशील आहे, माझं अस्तित्वच पुरेसं आहे, माझं मन जिंकण्यासाठी मला दुसऱ्यांची परवानगी लागत नाही, हे वाक्य मनात रुजवा. कौतुकाचं तोंड अनेकदा बंद असतं आणि म्हणूनच आपण त्याची वाट पाहून थांबणं टाळायला हवं. तुमचं आत्मप्रेम हे तुमचं मन, ऊर्जा आणि अस्तित्व यांचं उत्तम संगोपन करू शकतं. आत्मप्रेमाच्या छोट्या सवयींमधून निर्माण होणारं शांत, स्थिर आणि समाधानी मनच शेवटी तुमचं सर्वात मोठं कौतुक ठरतं. म्हणूनच कौतुकाचं तोंड कुठेही नसेल तरी तुमचं आत्मप्रेम तुमचं मन जिंकू शकतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.